तर मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आणि मी आता चाललो आहे व्यासपीठावर. आता जे उपोषणासाठी बसलेले आहेत <clears throat> त्यांच्या आपण व्यथा आणि काय मागण्या आहेत ते आपण बघूया. तर आता आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना विचारूया. ते स्वतः आता उपोषणाला बसलेले आहेत. नमस्कार. तर आज तुम्ही उपोषणाला बसलेले आहात, आजचा तिसरा दिवस. तर जमिनीचे संपादन झाले आहे, मग तुमचा विरोध का?
प्रथमतः सागर पाटीलजी, आपलं धन्यवाद. आपला प्रत्येक आंदोलन आपण कव्हर करता आणि ह्याही आंदोलन आपण हिरिरीने आलात, आमचं आंदोलन कव्हर केलं आणि आम्हाला एक प्रकारे न्याय मिळवून देण्याचा जो प्रयत्न आपण करता त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा शतशः धन्यवाद. दुसरी गोष्ट, आपण जे विचारलं, पहिलाच प्रश्न विचारला की संपादनाला विरोध का? पहिल्यांदा मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे संपूर्ण संपादनच बेकायदेशीर आहे. मला कोणत्याही 10 शेतकऱ्यांचे संपादनाचे पूर्ण पेपर शासनाने द्यावेत. ते जर लिगली असेल तर आमचा संपादनाला विरोधच राहणार नाही. याच्यामध्ये पूर्ण शासनाने किंवा इतर लोकांनी खोट्या सह्या मारून संपादन केलेले आहे, त्यामुळे ह्या संपादनाला आमचा पूर्ण विरोध आहे. हे संपादनच आम्ही मानत नाही आणि हे संपादन नव्याने नव्याने करावे अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे. तर विरोध करता वेळी अतिक्रमण तुमच्यावर झालेलं आहे का?
हां सागरजी, विषय असा आहे की साधारणतः चिंध्रणमधले 100 शेतकरी अजून संपादनाच्या बाहेर आहेत. हे उच्च न्यायालयात, हायकोर्टात लढत आहेत. त्यामुळे साधारणतः 100 शेतकरी हे न्यायालयातले शेतकरी आणि साधारणतः 100 शेतकरी हे न्यायालयाच्या बाहेर शेतकरी आहेत. म्हणजे 200 शेतकऱ्यांचं जमीन अद्याप संपादनच झालेलं नाही. परंतु तरी 2024मध्ये MIDCच्या ठेकेदाराने मार्च एप्रिल महिन्यात त्याच्यावर अतिक्रमण केलं आहे. प्रचंड उत्खनन करून किंवा 10-10 फुटाचे भरावाचे रस्ते करून किंवा प्रचंड गाळ पसरवून जमिनीचं नुकसान झालेलं आहे. आज जे शेतकरी दुबार पीक घ्यायचे, खरीप रब्बी हंगामात पीक घेऊन शेतकरी त्याच्यावर आपली उपजीविका उदरनिर्वाह करत होते, आज साधारणतः 50 शेतकरी हे उदरनिर्वाह करू शकत नाही, त्यांची जमीन ही नापिकी झाली. त्यामुळे आम्ही आज पेमेंटही घेतलं नाही, आमची जमीन संपादनही झाली नाही, तरीही MIDCने अतिक्रमण करून आमची जमीन नापीक केली. त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा MIDCचा निषेध करतो. हा अतिक्रमणाचा विषय. अतिक्रमण आमच्यावर झालेलं आहे आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही याच्या पुढेही.
ठीक आहे. तर इतर सुविधा तुम्हाला किती मिळाल्या आहेत?
साहेब, सुविधांचा विषयच नाही, कारण आज ज्यांनी पेमेंट घेतलेलं आहे त्यांना आजही प्रकल्पाचे दाखले मिळाले नाही. साधारणतः 2017ला आपल्याकडे MIDC आले आणि 20पासून पेमेंट घेणं लोकांनी सुरू केलं.
पण आजही लोकांना प्रकल्पाचे दाखले मिळाले नाही. प्रत्येकाच्या शेतावर कमीत कमी 50-50 झाडं आहेत, काही काही शेतावर 100-100 झाडं आहेत, त्याच्यामध्ये फळझाडं आहेत किंवा इतर वन्य झाडं आहेत. त्या झाडांची काही नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यांची हमीसुद्धा मिळाली नाही. तर नोकरीची हमी आम्हाला कोणीही दिली नाही आजपर्यंत. तर आम्हाला नोकरीची हमी पाहिजे, उद्योगाची हमी पाहिजे आम्हाला. नंतर शेतीची जी इतर बाबींची नुकसान भरपाई आहे, जसं काय घरं असतील, काही लोकांची घरं आहेत, काही लोकांचे गोठे आहेत, काही लोकांच्या गोशाला आहेत, झाडं आहेत, विहिरी आहेत, त्यांचा शासकीय भावाप्रमाणे आम्हाला साहेब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही आमची मागणी राहील.
ठीक आहे, तर Chindhran सोडून इतर कुठल्या गावातील अजून शेतकरी उपोषणासाठी बसलेले आहेत?
हां, Chindhran सोडून कानपोली गावातील पंडित पाटील हे आमचे सहकारी आहेत आणि त्यांची जमीन संपादित अद्याप झाली नाही, म्हणजे त्यांनी अजून पेमेंट घेतलेलं नाही, परंतु त्यांची जमीन आणि घर त्यांचं राहतं घरी MIDCत गेलेलं आहे आणि त्या घर वाचवण्यासाठी आज तिसरा दिवस आणि याच्यापुढे हे उपोषण किती लांबेल सांगू शकत नाही, पण तिसऱ्या दिवशी ते आमच्या बरोबर आहेत. पहिल्या दिवसापासून ते आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची जमीन आणि घर वाचव ही त्यांची अगदी प्रांजळ अपेक्षा आहे आणि ती पूर्ण झालीच पाहिजे. त्यासाठी आपण त्यांचा पाठपुरावा नक्कीच करू.
ठीक आहे, तर आपण आता जे कानपोलीतील पंडित पाटील आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांच्या व्यथा जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आज उपोषणाला बसलेला आहात येथे, तर त्याच्या मागचं कारण काय आहे?
सर बघा, आता ही MIDC भूसंपादन आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आमच्या गावातील सुद्धा जमिनी आहेत, घरं आहेत, त्या जमिनीमध्ये शेतघरं आहेत आणि MIDCमध्ये बांधलेली इतर गावातील लोकांची सुद्धा घरी आहेत, तर घरं आहेत, तर त्यांना घरांचा मोबदला मिळावा याच्यासाठी मी आज इथे कानपोली गावातर्फे एकटा उपोषणाला बसलो आहे. तर मला न्याय मिळावा याच्यासाठी मी इथे बसलेलो आहे.
ठीक आहे.
सागरजी, एक सांगायचा विषय म्हणजे MIDCने जे आपल्याला जे पत्रक दिलं होतं मागण्यांसंदर्भात, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता की MIDC आणि तुमचा रेसिडेन्सी एरिया याच्यामध्ये 200 मीटरचं अंतर राहील. म्हणजे 200 मीटरचं अंतर गेलं कुठे? MIDC आणि रेसिडेन्सी एरिया याच्यामध्ये 200 मीटरचं अंतर सांगून ते आपल्या घरापर्यंत किंवा आपली घरं जातात कशी, आपल्या पायरीपर्यंत MIDC येते कसे, हा संशोधनाचा विषय आहे. आणि लोकांची घरं ही वाचलीच पाहिजेत. MIDC ही आपल्या घरापासून 200 मीटर, 200 नाही मी तर सांगतो 500 मीटरवर राहिली पाहिजे. त्याच्यामुळं ही जी घरं आहेत ती वाचतील. आणि आता जो आपण घरांचा विषय छेडलेला आहे ना, तर मुंबई ऊर्जा प्रकल्पाच्या वेळेला जे 28 ऑगस्ट 2023ला आपण आमरण उपोषण केलं होतं आणि जे यशस्वी झालं होतं, त्याच्यामध्ये हाच घरांचा विषय घेतला होता, गावठाण विस्ताराचा विषय घेतला होता की तिन्ही गावातील घरं ही नियमित कायदेशीर झाली पाहिजेत, कारण उद्या जे भस्मासुरासारखे येणारे नवीन प्रोजेक्ट आहेत हे आपली गावं घरं गिळतील. तर त्या संदर्भात मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जे 23ला आपला 28 ऑगस्टला आपलं जे आमरण उपोषण झालं होतं आणि ते यशस्वी आमरण उपोषणामध्ये आपल्याला तहसीलदारांनी, विजय पाटील साहेबांनी जे लिहून दिलं होतं की तुमची घरं वाचतील किंवा गावठाण विस्तारेल, परंतु 3 वर्षे होऊन ते त्यांनी दिलेलं आश्वासन आजही पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे हा घरांचा, गावठाणाचा हा विषय आपण पुन्हा समजून घ्यावा किंवा लोकांना समजून द्यावा, ही माझ्याकडून आपल्याला विनंती आहे.
सरकारकडून तुमच्या कुठल्या अपेक्षा आहेत?
शासनाकडून आमच्या खूपच अपेक्षा आहेत, कारण आमच्या पोटाची भाकरी जाणार आहे. पहिली गोष्ट, काही लोकांनी गरजेपोटी जी जमीन दिली त्यांना वाढीव भाव मिळाला पाहिजे, त्यांना प्लॉट्स, त्यांना इतर बाबींची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जसे झाडे असतील शेताची, विहिरी असतील, गोठे असतील, यांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी अजून पेमेंटच घेतलं नाही त्यांचा सरकारने विचार करावा, त्याच्यावरचं अतिक्रमण त्वरित हटवावं आणि त्या नुकसान भरपाई द्यावी. जी जी जमीन, शेतजमीन साधारणतः 50 एकरच्या आसपास शेतजमीन ही नापिकी झाली आहे, त्यांना सरकारने त्वरित नुकसान भरपाई द्यावी. दुसरी गोष्ट, साधारणतः ग्लोबल वॉर्मिंगचा विचार केला तर ही MIDC होताना लाखो झाडांची कत्तल होणार आहे आणि पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास होणार आहे, पाण्याचे नैसर्गिक स्रोत नाहीसे होणार आहे, इथले जंगली प्राणी नाहीसे होणार आहे. तर पर्यावरणाचा विचार जरूर करावा अशी ही माझी विनंती राहील.
पुनर्वसनासाठी शासनाने तुमच्यासाठी कुठली पॉलिसी चालू केलेली आहे?
साहेब, आजपर्यंत पुनर्वसन हा विषयच MIDCने आमच्या संदर्भात घेतला नाही. कारण साधारणतः 2013च्या कायद्याप्रमाणे पाहिलं तर एखादं तुमचं रेसिडेन्सी राहतं घर जर जात असेल तर त्याच्या चारपट आपल्याला जागा मिळाली पाहिजे आणि आजच्या रेडी रेकनरप्रमाणे त्याला चारपट भाव दिला पाहिजे. पण पुनर्वसनाचा त्यांनी विषयच घेतला नाही. त्यांनी जे संमतीपत्र बनवलं आहे, आम्ही त्याला संमतीपत्र, आम्ही त्या मृत्यूपत्र म्हणतोय, तर त्याच्यामध्ये त्यांनी सरसकट हा शब्द वापरला आहे. त्याच्यामुळे ज्याचं घर गेलं आहे किंवा ज्याच्या इतर बाबी नुकसान झालं आहे ना, तर 4.5 लाख हा त्यांनी सरसकट हा शब्द वापरून पुनर्वसनाचा कोणताही विषय त्यात घेतला नाही. तर माझी पुन्हा शासनाला ती विनंती राहील की पुनर्वसनाचा जरूर विचार करावा. फार मोठी घरं नाही, स्वतःच्या जागेत बांधलेली लोकांनी घरं आहेत, तर त्याचं पुनर्वसन करावं. त्यांना चारपट जागा, चारपट प्लॉट किंवा चारपट रक्कम देऊन त्यांचा विषय मिटून टाकावा, ही शासनाकडे माझी विनंती राहील.
तर माझ्यासमोर उपोषणकर्ते संजीवन दादा आहेत. दादा, तुम्ही काय बोलू शकता या उपोषणाबद्दल?
खरं म्हणजे सागरजी, तुमचं अभिनंदन करायला पाहिजे का आज आमचा जो आमच्यावर जो आलेलं संकट हे तुम्ही सर्वांना दाखवण्यासाठी, सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जो प्रयत्न करतात त्याबद्दल तुमचे मी आभारी मानतो आहे. खरं म्हणजे हा उपोषण आम्ही Chindhran, महालुंगी, कानपुली या तिन्ही गावातून पुकारलेला आहे आणि या उपोषणाचे उद्दिष्ट म्हणजे आमच्या Chindhran, महालुंगी, कानपुली या गावावर जोर जबरदस्तीने होऊ घातली MIDCने आमच्या शेतकऱ्यांची जी फसवणूक करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे गेल्या 8 वर्षापासून, तो आम्हाला अतिशय त्रासदायक आहे. याच्यामध्ये आमचे स्वतःचंच नाही तर येणाऱ्या पिढीचं सुद्धा आयुष्य बरबाद होणार आहे आणि हे आम्ही जिवंतपणे तर होऊ देणार नाही आहे. त्यासाठी सरकारने आमची जी भूसंपादन प्रक्रिया जी केलेली आहे ती अपारदर्शक पद्धतीने केलेली आहे. ती करण्यासाठी शेतकरी कुठल्याही प्रकारचे हजर नसताना कोरोना पिरियडमध्ये ही भूसंपादन प्रक्रिया केलेली आहे आणि ही आम्ही मान्य धरीत नाही. तरीसुद्धा सरकारला जर आमची जमीन विकासाच्या कामासाठी घ्यायची असेल तर सरकारने पारदर्शकता ठेवून शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन नव्याने सुरुवात करायला पाहिजे. आज आमच्या जमिनीवर जेव्हा आम्ही भूसंपादन कशा पद्धतीने झाली याचा जर आम्ही एक सरकारी अधिकारी करून रेकॉर्ड काढलं गेलं तेव्हा आम्हाला समजलं का आमच्या जमिनीवर शेकडो लोकांच्या नावावर असलेली जमीन त्याच्यावर खोट्या सह्या मारलेल्या आहेत. त्याच्यावर खोट्या सह्या मारणारे याच्यामागं जो शुक्राचार्य कोण आहे त्याला सर्वप्रथम सरकारने शोधला पाहिजे आणि त्याच्यावर काय कारवाई करायचं ते सरकार ठरवेल. परंतु आज आमचे मूलभूत हक्क म्हणजे आम्हाला मिळणारे शेतकऱ्यांना 100% नोकरी या आमच्या इथल्या तीन गावांच्या युवकांना मिळाल्याच पाहिजे. त्यांच्या क्वालिफिकेशननुसार जसं एखादी MSc असेल, कोण ग्रॅज्युएट असेल, त्या पद्धतीने नोकऱ्या त्यांना द्याव्यात. आणि जर तुम्हाला ज्या पद्धतीने सुशिक्षित नोकरी कॅन्डिडेट हवे असतील तर तुम्ही त्या पद्धतीचे इथे कॉलेज किंवा एखादे ITI इथे तुम्ही सुरू करून त्यांना प्रशिक्षण देऊन त्याच्या त्या ठिकाणी त्या जॉबवर कामाला घ्यावा अशी आमची इच्छा आहे. त्याच्यानंतर भूसंपादनाच्या याच्यामध्ये जो पुनर्वसन जो होतो तो पुनर्वसन अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. आज आमच्या कानपोली गावचे पंडित पाटील हे जे उपोषणाला बसले आहेत त्याचं कारण असं, आज त्याचे आई वडील वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, बायको आहे आणि अशा कंडिशनमध्ये जर MIDC सांगते त्याचा घर तोड, तो या वेळेला जाणार कुठे? जर आम्ही शेतावर घरं बांधली, गुन्हा केलेला आहे का? आज आमची पिढी वाढती चाललेली आहे. आज जर वाढत्या पिढीचा सरकारने गेल्या 70 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये एकदासुद्धा, जसे इंग्रजांनी आम्हाला गावठाण विस्तार करून दिलेला आहे, त्याच्यानंतर कुठल्याही आमच्या गावच्या कार्यकर्त्यांनी किंवा इतर शासनाने त्याची दखल घेऊन आम्हाला गावठाण विस्तार दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही गावठाण विस्ताराची वाट बघत राहिलो तर आज आम्ही राहणार कुठं? जशी आमची प्रजा वाढत गेली गावची, प्रत्येक गावची, तशी आम्ही शेताभातावर घरं बांधून आम्ही राहतो आणि आमच्या स्वतःच्या शेतात राहतो, अशा कोणाच्या याच्यात राहत नाही. आणि त्याच्याबद्दल आताच आमच्या काही शेतकऱ्यांची कमजोरीचा फायदा घेऊन काही शेतकरी 3 ते 4 वर्षापूर्वी जमीन संपादन केली, भूसंपादन केली, परंतु भूसंपादन करून आज 3 ते 4 वर्षे त्यांना प्लॉट दिले जात नाही आहे. आणि तसाच शेतीचा दाखला जो भूमिहीन झाल्याचा दाखला जो असतो तो दाखला मिळण्यासाठी शेतकरी जेव्हा आमचे सरकारी दालनात जातात, म्हणजे प्रांत ऑफिसला, तिथे एकदम त्यांना याची अपमानास्पद वागणूक दिली जाते आणि चालते करले जाते. अशा पद्धतीने आमच्या गावावर जो झालेला अन्याय, यो आम्ही कदापि सरकारची दादागिरी किंवा प्रकल्पाची दादागिरी सहन करणार नाही. त्यासाठी आमचा जरी जीव गेला तर आम्ही मागे आता हटणार नाही. धन्यवाद.
तर आज उपोषणकर्ते राम पटेल माझ्यासमोर आहेत. तर नमस्कार, आज तुम्ही इथे उपोषणाला बसलेला आहात आणि आजचा तिसरा दिवस. आज मला तर माहिती आहे तुम्ही कामाला नाही, धंद्याला नाही, बरोबर आहे?
हो.
तर आज शेतकरी म्हणून तुम्ही इथं उपोषणाला बसलेला आहात, तर घरची परिस्थिती नेमकं काय असणार आहे, तुम्हाला काय ठाऊक आहे का?
सागरजी, तुम्ही आता तर बरोबर बोलले की तुम्ही कामाला नाही आहे, पोट कसं भरता असंच म्हणायचं आहे ना तुम्हाला? मी कामाला नाही, मी माझ्या शेतावर निर्भर आहे. पूर्ण दुबार पीक घेतो आहे. म्हणजे शेतीला जर पीक आलं नाही तर मी एक प्रकारे उपाशी मरणार. माझे वडील पण वयस्कर आहेत, त्यांना काय आता शेतात काम करता येत नाही. मी शेतीवर पूर्णपणे अवलंबून आहे. आता किरणजी म्हणाले आम्ही भूसंपादन हा मानतच नाही आहे. ॲक्च्युअली खरंच आम्ही हा शेतकऱ्यांना पूर्ण अन्याय झालेला आहे. भूसंपादन प्रक्रिया ही झालीच नाही. मागचा कोरोना काल होता, त्या कोरोनाच्या काळात शेतकऱ्यांची कधी मिटिंगच झाली नाही आहे. कुठला अधिकारी प्रांत म्हणा किंवा कुठला त्यांचा अधिकारी या Chindhran गावामध्ये म्हणा किंवा कानपोलीमध्ये म्हणा, मालुंगी म्हणा, या तिन्ही गावामध्ये कुठलाही अधिकारी भूसंपादन प्रक्रियेसाठी उपस्थित राहिला नव्हता. तर ही भूसंपादन प्रक्रिया जर शेतकरी सह्याच केल्या नाही तर मग ही भूसंपादन प्रक्रिया झालीच कशी? हा एक विषय झाला. या भूसंपादनामध्ये जवळजवळ आमची 750 एकर जमीन जाणार आहे. तर आमचा गाव हा भरपूर मोठा आहे आणि आता सरकार म्हणतं हम दो हमारे दो. याच्यानंतर आमची जी मुलं, त्यांची मुलांची मुलं, जर तुम्ही 750 एकर जमीन घेणार तर आमचे मुलांची मुलं त्यांच्या राहण्याची सोय काय होणार आहे? तुम्ही पुनर्वसनाचा काय विचार केला आहे का? 700 एकरामध्ये आम्हाला पुनर्वसनाचा पण त्याच्यामध्ये तुम्ही विचार करायला हवा होता, करायला पाहिजे. मी तर म्हणतो करायला हवा होता नाही, विचार करायला हवाच तुम्ही. शिवाय आता एवढं मोठं Chindhran गाव आहे, मालुंगी कानपोली, आणि तुम्ही कंपन्या इथं आणणार, उद्योगधंदे, तर तुमच्या हॉस्पिटलसाठी काय केलं आहे का? शाळा, मुलांच्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, परत नोकऱ्या आहेत. नोकऱ्यांसाठी आमची मुलं पण आता ग्रॅज्युएशन होतात, ग्रॅज्युएशन करतात, पूर्ण शिक्षण घेतात. त्या उद्योगधंद्यामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्ही आमच्या प्रशिक्षणासाठी, आमच्या मुलांच्या प्रशिक्षणासाठी तुम्ही हायस्कूल तयार करा, कॉलेज तयार करा, जेणेकरून आमची मुलं प्रशिक्षण घेऊन त्या MIDCमध्ये कामं करतील अशी. शिवाय आमच्या गावामध्ये आता याच्यानंतर गार्डन, वयस्कर माणसं, वृद्ध माणसं
वयोवृद्ध माणसांसाठी आश्रम वगैरे काय असतील?
वयोवृद्ध माणसं, परत मुलं आहेत, पार्क, वयोवृद्धांसाठी पार्क आणि मुलांसाठी खेळण्यासाठी महत्त्वाची म्हणजे हल्ली ट्रेंड चालू आहे काय क्रिकेटचा.
पार्क.
जर आम्हाला ग्राउंडच नसला तर मुलं जातील कुठं? शारीरिक ते बल कसं येईल त्यांना, मजबूत कसं होणार? मग त्यासाठी पण आम्हाला जवळजवळ मैदानासाठी जवळजवळ 4 एकर जागा हवी. याच्यानंतर गाडी पार्किंगसाठी पण प्रॉब्लेम होणार आहे. पार्किंग कुठं करणार आम्ही? तुम्ही 750 एकर जमीन घेणार, मग आम्ही पार्किंग कुठं करणार? पार्किंगचा पण आमचा प्रश्न आहे. पार्किंगसाठी तुम्ही जवळजवळ 2 एकर जागा सोडा आम्हाला.
तर मित्रांनो, आपण जाणून घेतलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या उपोषणाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.